आदरणीय मुख्याध्यापक, परमपूज्य गुरुजन वर्ग, माझे मित्र मैत्रिणींनो, आज गुरुपौर्णिमा या शुभ दिवशी विश्वातील समस्त गुरुजनांना माझा प्रणाम. मी दिप मनोज पाटील, इयत्ता 5वी शिवरमनचा विद्यार्थी आहे. आज गुरुपौर्णिमेनिमित्त मी काही बोलणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. गुरुविना न मिळे ज्ञान, ज्ञानाविना न होई जगी सन्मान. जीवन भवसागर तराया, चला वंदुया गुरुराया. आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. या दिवशी आदिगुरु व्यासांचा जन्म झाला होता, म्हणून या दिवसाला व्यासपौर्णिमा असेही म्हणतात. ज्या गुरूंनी आपले व्यक्तिमत्व घडवले त्यांना नतमस्तक होण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, अर्थात गुरु म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश. गुरु हे तेजस्वी सूर्याप्रमाणे असतात. आपल्या जीवनातील अंधार ते त्यांच्या ज्ञानाद्वारे दूर करतात. आपल्या संस्कृतीत गुरूंना अतिउच्च स्थान आहे. ज्याप्रमाणे कुंभार मातीच्या गोळ्याला आकार देऊन सुंदर मडके बनवतो, त्याचप्रमाणे गुरु हे मानवरूपी व्यक्तिमत्वाला त्यांच्या संस्कारांनी आदर्श बनवतात. दिया ज्ञान का भंडार हमें, किया भविष्य के लिए तैयार हमें. है आभारी उन गुरु के हम, जो दिया ज्ञान अपार हमें. अक्षर अक्षर हमें सिखाते, शब्द शब्द का अर्थ बताते, कभी प्यार से कभी डांट से जीवन जीना हमें सिखाते. गुरूंचे ज्ञान हे सागराप्रमाणे अथांग असते. आपले प्रथम गुरु आपले आईवडील असतात. शालेय जीवनात आपले गुरुच आपल्या प्रगतीसाठी नवनवीन ज्ञान देतात. आपले गुरु आपण चुकीच्या मार्गावर जाऊ नये, वाईट मार्ग निवडू नये, गैरवर्तन करू नये म्हणून चूक झाल्यावर शिक्षाही देतात. आपण आपल्या गुरूंच्या आज्ञेचे पालन करायला हवे. आपण आपल्या गुरूंच्या शब्दांचा आदर करायला हवा आणि चांगला अभ्यास करून शाळेच्या, गुरूंच्या व आपल्या आईवडिलांचे नाव लौकिक करायला हवे. One book, one pen, one child and one teacher can change the world. स्वप्नांना बघायला वास्तवाचे डोळे लागतात. स्वप्नांना जिंकायला यशाचे बल लागते. यशस्वी होण्यासाठी कष्टाचे प्रयत्न लागतात आणि या प्रयत्नांना बळ येण्यासाठी गुरूंचा आशीर्वाद लागतो. तर मला या ज्ञान देणाऱ्या सर्व गुरूंना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा, बोल.
गुरु में संसार समाया, उनका है आशीष पाया. प्रभु ने खुद से भी ऊंचा गुरु का ही स्थान बताया है. गुरुवर तो ज्ञान के सागर है, इनसे ही जन्नत है. ये गुरुवर तो ज्ञान के सागर है, इनसे ही जन्नत है. धन्यवाद.
खूप छान दीप, तुझं मनपूर्वक कौतुक, अभिनंदन. हे सातत्य दहावीपर्यंत राहू दे या सदिच्छा. दीप हा इंग्रजी माध्यमाच्या शाळेत असलेले आमचे मित्र मनोज पाटील सर यांचा मुलगा आहे. दीप, तुझं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक अभिनंदन आणि कौतुक.